27/3/2024 रोजी टाटा मोटर्सच्या कार प्लॅन्ट कॅन्टीनमध्ये समोसामध्ये निरोध, विमल, दगड अशा प्रकारचे अनवॉन्टेड हार्मफुल घटक मिळून आले. त्याबाबत कॅटलिस्ट सर्व्हिसेस सोल्युशनने त्यांचे सब कॉन्ट्रॅक्ट सप्लायर मनोहर एंटरप्राइजेसच्या मदतीनं चौकशी केली असता मनोहर एंटरप्राइजेसकडं कामाला असणारा फिरोज शेख यांनी हे कृत्य केल्याचं त्यांच्या चौकशीत निष्पन्न झालं. फिरोज शेखकडं चौकशी केली असता त्यांनी सब कॉन्ट्रॅक्टर, पूर्वीचे सब कॉन्ट्रॅक्टर SRS एंटरप्राइजेसच्या काही व्यक्तींच्या सांगण्यावरून त्यांनी हे कृत्य केल्याचं त्यांच्यासमोर कबूल केलं. त्यानुसार कॅटलिस्ट सर्व्हिसेस सोल्युशनने दिलेल्या तक्रारीवरून चिखली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक 203/2024 कलम 328, 120 ब अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. सद्यस्थितीमध्ये फिरोज शेख यास अटक केलेला असून तो पोलीस कोठडीत आहे.